त्या मानसिंगच्या वंशजामध्ये जे आहे दिया कुमारी सिंग, हे आज राजस्थानच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री आहेत.
राजस्थान की उप मुख्यमंत्री दिया कुमारी मुंबई दौरे पर रहीं। उन्होंने आजाद मैदान में महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस के शपथ ग्रहण समारोह में शिरकत की। दिया कुमारी ने शपथ ग्रहण के बाद महाराष्ट्र के नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस से मुलाकात कर उनको बधाई एवं शुभकामनाएं दी हैं।
आता मला सांगा बांधवांनो, मोगलाशी माझा संबंध जास्त जवळचा आहे की त्यांचा जवळचा आहे? की महाराष्ट्रातल्या मराठी मुस्लिमाबद्दल एक विशेष कार्यक्रम चालवला गेला, पण मला फार अभिमान आहे माझ्या बहुजन समाजाचा की माझ्या पंधरा वर्षाच्या कार्यामध्ये हे दंगलमुक्त महाराष्ट्र अभियान कदापि यशस्वी झालं नसतं जर माझ्या बहुजन माता माझ्या पाठीशी उभी राहिल्या नसत्या. आज महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला सांगतो, दंगली करायला माणसं सापडत नाही साहेब. आता जे क्रिमिनल लोक आहेत दोन नंबरवाले, त्यांना विनंती करावी लागायली की पंधरा बच्चे इधर भेज, बीस बच्चे इधर भेज, फत्रे मार, आदमी नहीं मिल रहे. आता एवढी वाईट वेळ आलेली आहे की मराठा म्हणाले आरक्षण द्या, धनगर म्हणाले आरक्षण द्या, ओबीसी म्हणाले आमचे अधिकार आम्हाला द्या, आंबेडकरी समाज म्हणाले आमचे अधिकार आम्हाला द्या, तरुण म्हणाले रोजगार द्या, शिक्षण द्या, शेतकरी म्हणाले एमएसपी लागू करा. आता दंगलीसाठी कोणी तयार नाही. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठी मुस्लिम समाजाला सांगितलेलं आहे, तुम्ही काहीच बोलायचं नाही, काहीच मागायचं नाही, फक्त एवढंच सांगायचं, मला काही देऊ नका, शेतकऱ्याचं कर्ज माफ करा, मला काही देऊ नका, या धनगर समाजाला आरक्षण द्या, मला काही देऊ नका, मराठा समाजाला आरक्षण द्या. त्याला कळल की त्याला वाद लावायचा आहे. मला बऱ्याचशा बहुजन समाजाने सांगितलं, सर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण शेतकऱ्याच्या आंदोलनामध्ये मुस्लिम समाजासाठी मागत नाही. मी म्हणलं एकदा माझा समाज शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा होऊ दे ना, हे समाजच मुस्लिमांचे अधिकार मिळवून देणार आहे, मला संघर्ष वेगळा करायची गरज नाही. मला प्रश्न केला त्या डिबेटमध्ये एक नेता आहे मोठा की ह्या औरंगजेबाची जी कबर आहे ही कबर इथून काढली पाहिजे. चांगली गोष्ट आहे, काढा. त्याला वाटलं मुस्लिम काहीतरी बोलल. आता मला सांगा, समाधी पूर्वजांच्या असतात, आपल्या पूर्वजांच्या समाधाची काळजी घेणं त्यांच्या वंशजाचं काम आहे. आता मोगल जे आहेत त्यांचे जे वंशज असतील ते त्यांची काळजी घेतील. आता माझ्या आजोबाची, माझ्या पूर्वजांच्या समाधीची काळजी मी घेईल. आता इथं मला सांगा, मुस्लिम समाजामध्ये वेगवेगळे जे मोहल्ले असतात त्यांचे वेगवेगळे कब्रस्तान असतात, आपल्या हिंदू बांधवामध्ये बी असतात. आपण आपल्या पूर्वजांची काळजी घेतो समाधीची. आता हे मोगल जे हे इराणहून आलेले आहेत, आता त्यांचे वडील इराणचे आहेत आणि त्यांच्या आई जे आहेत ते राजस्थानचे आहेत. आता मला सांगा, जर औरंगजेबाच्या कबरीची काळजी घ्यायची असेल तर तुम्हाला इराणला एक कल्पना द्यावी लागेल, नाही तर मग राजस्थानला द्यावी लागेल. तुम्हाला जर त्यांचे नातेवाईक माहित नसतील तर मी तुम्हाला मदत करतो. और अकबराचा जो सेनापती होता मानसिंग, हा त्याच्या पत्नीच्या भावाचा मुलगा होता, जोधाबाईच्या भावाचा मुलगा आहे भगवंत दासचा. आता राजा भारवलनं आपली मुलगी बघा, नातेवाईक तर तुम्हाला कळले पाहिजे, आमच्याकडे मोठं आंदोलन चालू आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, सगळे सोयरेला मिळावं म्हणून. आता मराठ्यांचे सगळे सोयरे तुम्हाला माहिती आहे, मोगलांचे माहित करून घ्या. भारमलला आपली मुलगी जोधाबाई, जोधाबाईनं काय केलं, आपल्या मुलासाठी सून म्हणून आपल्या भावाची मुलगी केली आणि भावाच्या मुलाला सेनापती केला. त्या मानसिंगच्या वंशजामध्ये जे आहे दिया कुमारी सिंग, हे आज राजस्थानच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री आहेत. आता मला सांगा बांधवांनो, मोगलाशी माझा संबंध जास्त जवळचा आहे की त्यांचा जवळचा आहे? आता माझा संबंध शिवाजी महाराजांशी आहे. आता माझ्या बापाची समाधी रायगडावर आहे. मदारी मेहतर ज्याची समाधी शिवाजी महाराजांनी बांधले, श्री आवळसकर शकर्ता शिवाजी पान नंबर दोनशे तेवीस चा आधार घेऊन सांगतात की महादरवाजावरून पाऊन मील जेव्हा मी उंच चालत जातो रायगडावर, तेथे एक समाधी आहे, ती समाधी मदारी मेहतरची आहे, ज्यांनी आग्र्याहून शिवाजी महाराजांची सुटका केली. आता माझ्या बापाची समाधी रायगडावर आहे, मला उगाच तुम्ही म्हणाले याची काळजी घ्या, मी घेतो ना माझ्या बापाच्या समाधीची काळजी, याची त्यांना घ्यायला सांगा जे यांचे नातेवाईक आहेत. म्हणजे संबंध नसताना या गरीब महाराष्ट्रातल्या मराठी मुस्लिमांना बहुजन समाजापासून तोडण्याचा हा प्रयत्न करत आहेत. बांधवांनो, तुम्ही समजून घ्या की हा महाराष्ट्रातला मराठी मुस्लिम जो आहे तो शिवशाहू फुले आंबेडकर बहुजन समाजाचा भाग आहे. आपल्याला सर्वांना एकत्र येऊन आपल्या महापुरुषांच्या पूर्वजांच्या विचाराचा समाज घडवायचा आहे. हे कधी होईल? हे ज्ञानामुळे होणार आहे. ज्ञान नसल तर आमचे काही मुस्लिम बांधव आहेत त्यांनाही कळायचं नाही. नेते यायचे, बाहेरून यायचे, उत्तर प्रदेश बिहारहून, आणि त्यांच्या भाषणाची सुरुवात व्हायची, हमने आठशे साल हुकूमत करे. मी म्हणलं बा आठशे साल तुम्ही राज्य केलं तर मग फायनान्स साईड कोण चालवायले, हे केळं कोण विकायले, त्याची रॉयल्टी आम्हाला का भेटणं चालली? मग नंतर यांना कळाले की बाबा हे सगळा कार्यक्रम वरून ठरलेला आहे. तुम्हाला द्वेष कोणाचा करायचा आहे? सुभान अलीचा करायचा. का? कारण माझ्या रक्तामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची निष्ठा आहे. माझ्या बापानं ते शिवरायासाठी स्वराज्यासाठी बलिदान दिलेलं आहे आणि त्यांच्या पूर्वजांनी राज्याभिषेकाला विरोध केलेला आहे. ते आजही शत्रुत्व जपायले, त्यांचं बरोबर आहे. पण तुम्ही कशासाठी? तुम्ही तर म्हटलं पाहिजे याच्या बापानं स्वराज्यासाठी बलिदान दिलेला हा तर माझा भाऊ आहे. पण आम्ही चुकतोय की महाराष्ट्रातल्या मराठी मुस्लिमाबद्दल एक विशेष कार्यक्रम चालवला गेला. पण मला फार अभिमान आहे माझ्या बहुजन समाजाचा की माझ्या पंधरा वर्षाच्या कार्यामध्ये हे दंगलमुक्त महाराष्ट्र अभियान कदापि यशस्वी झालं नसतं जर माझ्या बहुजन माता माझ्या पाठीशी उभी राहिल्या नसत्या. आज महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला सांगतो, दंगली करायला माणसं सापडत नाही साहेब.
दंगली करायला माणूस सापडणार. आता जे क्रिमिनल लोक आहेत दोन नंबरवाले, त्यांना विनंती करावी लागायली की पंधरा बच्चे इधर भेज, बीस बच्चे इधर भेज, फत्रे मार, आदमी नहीं मिल रहे. आता एवढी वाईट वेळ आलेली आहे की मराठा म्हणाले आरक्षण द्या, धनगर म्हणाले आरक्षण द्या, ओबीसी म्हणाले आमचे अधिकार आम्हाला द्या, आंबेडकरी समाज म्हणाले आमचे अधिकार आम्हाला द्या, तरुण म्हणाले रोजगार द्या, शिक्षण द्या, शेतकरी म्हणाले एमएसपी लागू करा. आता दंगलीसाठी कोणी तयार नाही. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठी मुस्लिम समाजाला सांगितलेलं आहे, तुम्ही काहीच बोलायचं नाही, काहीच मागायचं नाही, फक्त एवढंच सांगायचं, मला काही देऊ नका, शेतकऱ्याचं कर्ज माफ करा, मला काही देऊ नका, या धनगर समाजाला आरक्षण द्या, मला काही देऊ नका, मराठा समाजाला आरक्षण द्या. त्याला कळल की त्याला वाद लावायचा आहे. मला बऱ्याचशा बहुजन समाजाने सांगितलं, सर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण शेतकऱ्याच्या आंदोलनामध्ये मुस्लिम समाजासाठी मागत नाही. मी म्हणलं एकदा माझा समाज शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा होऊ दे ना, हे समाजच मुस्लिमांचे अधिकार मिळवून देणार आहे, मला संघर्ष वेगळा करायची गरज नाही. मला विश्वास आहे बहुजन समाजाच्या रक्तात बेईमानी नाही आहे. अज्ञानापोटी हे विवाद निर्माण झालेले बांधवांनो, आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे.